नमस्कार मंडळी, आज आपण असा एक विषय घेऊन आलो आहोत जो जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे प्रयत्न. प्रयत्न म्हणजे फळ फक्त मेहनत नव्हे, तो एक दृष्टिकोन आहे, वृत्ती आहे आणि जगण्याची शैली आहे. आपण किती वेळा अपयशाला पाहून मागे फिरतो, पण यशस्वी माणसं मागे फिरत नाहीत, ते पुन्हा चालायला लागतात. स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगत असतात, शंका नको, श्रद्धा ठेवा, प्रयत्न करत राहा. ते स्वतः जंगलातून चालत चालत अनेक ठिकाणी गेले, अनेक साधना केल्या आणि अखेर अक्कलकोटला स्थिर झाले. वेदांत नावाचा एक तरुण होता, गरीब घरात जन्मलेला. शाळा, कॉलेज सगळं स्कॉलरशिपवर पूर्ण केलं. पहिल्यांदा UPSC दिली, अपयश. दुसऱ्यांदा दिली, पुन्हा अपयश. तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदा लोक म्हणू लागले, वेळ वाया घालवतोय हा मुलगा. पण त्याच्या आईचं एकच वाक्य सांगितलं, तू फक्त प्रयत्न करत जा, यश आपोआप येईल. पाचव्या प्रयत्नात वेदांत IAS झाला, कारण तो थांबला नाही. फक्त प्रयत्न असून उपयोग नाही, त्यामध्ये श्रद्धा आणि धैर्य असलं पाहिजे. स्वामी समर्थांच्या चरणावर विश्वास ठेवून जो प्रयत्न करतो त्याचं रक्षण स्वतः दैवत करतं. अनेक साधक सांगतात, आम्ही संकटात होतो, पण प्रार्थना केली आणि प्रयत्न चालू ठेवले. काहीतरी अदृश्य शक्ती मदतीला आली. ही शक्ती म्हणजे काय? ती शक्ती म्हणजे आपल्या प्रयत्नांची फळं. आपण अपयश आलं की मोडून जातो, पण अपयश म्हणजे फक्त थांबा, पुन्हा सुरुवात करा, इशारा असतो तो. थॉमस एडिसन म्हणत होता, "I have not failed, I have just found 10,000 ways that won't work." आपणही असंच म्हणायला शिकलं पाहिजे. स्वामी समर्थांचं जीवन पहा. त्यांनी कित्येक वेळा लोकांना प्रश्नांवर धैर्य ठेवायला शिकवलं. संकट आलं की त्यात न घाबरता प्रयत्न चालू ठेवायचे. एका दगडावर सतत छिन्नीने वार केले जाते होते. दगडाला वाटायचं, माझं जीवन असं आहे का? पण शेवटी तोच दगड एका सुंदर देवळातला मूर्ती बनला. म्हणूनच प्रत्येक वार, प्रयत्न आपल्याला घडवत असतो, हे लक्षात ठेवा. आज जे दुखतंय तेच उद्या तुमचं वैभव बनेल. फक्त प्रयत्न सोडू नका. जीवनात प्रयत्नांचे तीन नियम.
सातत्य ठेवा. एक दिवस नाही जमलं तरी दुसऱ्या दिवशी करा. नकार पचवा. लोक काय म्हणतात त्यावर न जाता स्वतःवर विश्वास ठेवा. सकारात्मकता जोपासा. प्रयत्न करताना सकारात्मक विचार हवा. स्वामी समर्थ म्हणतात, तुला जमत नसेल तरी घाबरू नको, मी तुझ्या मागे आहे. आजचा हा संदेश एक गोष्ट शिकवतो, प्रयत्न करत राहा, कारण देव तुमच्या प्रत्येक थेंबावर लक्ष ठेवून आहे. जग कितीही विरोधात असो, तुम्ही जर प्रामाणिक प्रयत्न करत असाल तर यश तुमच्या चरणाशी लवकर येईल. APJ Abdul Kalam. Paper विकणाऱ्या मुलापासून ते राष्ट्रपती होईपर्यंत प्रवास तो केवळ त्याचा अखंड प्रयत्नांमुळे शक्य झाला. लता मंगेशकर. सुरुवातीला त्यांचा आवाज नाकारला गेला, पण त्यांनी हार मानली नाही. सतत रियाज, सतत मेहनत आणि त्यांच्या प्रयत्नांनी त्यांना स्वर कोकिळा बनवलं. स्वामी विवेकानंद अमेरिकेत गेले, पण सुरुवातीला कोणीही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. अखेरीस त्यांनी शिकागो स्पीचद्वारे संपूर्ण जगाला प्रभावित केले. या सगळ्यांच्या यशामागे एकच गोष्ट होती, न थकणारे, न थांबणारे प्रयत्न. स्वामी समर्थ महाराज अनेक साधकांना एकच गोष्टीची शिकवण देतात, तू प्रयत्न करत राहा, बाकी मी पाहतो. प्रयत्न करणं ही फक्त शारीरिक मेहनत नसते, ती एक प्रकारची आत्मिक साधना असते. प्रयत्न म्हणजे आत्मशुद्धीचा मार्ग, अहंकाराचा त्याग आणि श्रद्धेचा विचार. एक साधक रोज स्वामींच्या मंदिरात फुलं वाहायचा. वर्षभर तो काहीच मागायचा नाही. शेवटी एक दिवस महाराजांनी दर्शन दिले, फक्त त्याच्या प्रयत्नामुळे. आज तुम्ही एक छोटंसं ध्येय ठरवा. कोणताही व्यायाम सुरू करायचा, एखादा कौशल्य शिकायचं, परीक्षेसाठी अभ्यास करायचा आणि फक्त 30 दिवस सतत प्रयत्न करा. बघा तुमचं मन, शरीर आणि आत्मा कसे बदलतात. कारण प्रयत्न हे फक्त बाह्य कृती नसते, ती आत्मा घडवण्याची प्रक्रिया असते. आपण कधी कधी फक्त प्रार्थना करतो आणि म्हणतो, देवा तू करून दे. पण स्वामी समर्थ सांगतात, तू एक पाऊल टाक, मी 100 पावलं पुढे येतो. म्हणून फक्त प्रार्थना नाही, प्रयत्नही हवा. देवही त्यालाच मदत करतो जो स्वतःला मदत करतो. मित्रांनो, आज हे लक्षात ठेवा, प्रयत्न करत राहा, हार मानू नका आणि श्रद्धा ठेवून चालत राहा. यश लवकरच मिळेल की उशिरा हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे तुम्ही प्रयत्न सोडला का. आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी दररोज प्रयत्न करीन, थांबणार नाही, मागे हटणार नाही. कारण स्वामी समर्थ तुमच्या मागे आहेत, ते पाहत आहेत तुमचा प्रयत्न. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.